नमस्कार. समुद्र कोंडून पडलाय ही वसंत आबाजी डहाके यांची एक कविता आज आपण बघतो आहोत. समुद्र म्हणजे अथांग पाणी आणि पाणी म्हणजे जीवन. या दृष्टीने कवितेतील समुद्र हा जीवनाचे प्रतीक आहे. तर चला बघूया कविता काय म्हणते ते. समुद्र कोंडून पडलाय गगनचुंबी इमारतींच्या गजाआड. समुद्र कोंडून पडलाय गगनचुंबी इमारतींच्या गजाआड. तो संत्रस्त वाटतो संध्याकाळी पिंजारलेली दाढी झिंज्या. तो संत्रस्त वाटतो संध्याकाळी पिंजारलेली दाढी झिंज्या. हताशपणे पाहत असतो समोरच्या 32व्या मजल्यावरील मुलाकडे. हताशपणे पाहत असतो समोरच्या 32व्या मजल्यावरील मुलाकडे, ज्याचं बालपण उंचच उंच पण अरुंद झालं आणि त्याची त्याला कल्पनाच नाही. समुद्राच्या डोळ्यात थकव्यांचं आभाळ उतरत येतं आणि शिवून तो वळवतो डोळे. समुद्राच्या डोळ्यात थकव्यांचं आभाळ उतरतं येतं आणि शिवून तो वळवतो डोळे. इमारतींच्या पलीकडच्या रस्त्यावर थकलेल्या माणसांचे पाय, बसची चाकं. इमारतींच्या पलीकडल्या रस्त्यावर थकलेल्या माणसांचे पाय, बसची चाकं. समुद्र अस्वस्थ होऊन जातो शहराच्या आयुष्याच्या विचाराने. समुद्र अस्वस्थ होऊन जातो शहराच्या आयुष्याच्या विचाराने. तेव्हा तो मनातल्या मनातच मुक्त होऊन फिरू लागतो शहरातल्या रस्त्यांवरून, वस्त्यांमधून. उशिरापर्यंत रात्री तो बसलेला असतो. उशिरापर्यंत रात्री तो बसलेला असतो स्टेशनवरल्या बाकावर एकाकी, समोरच्या रुळांवरील रहदारी पाहत, हातावर डोकं टेकवून अर्धमिटल्या डोळ्यांनी. त्याला आठवतं त्याच्या शेजारी पाय मुडपून कसं बसं झोपलेलं एखादं मूल. त्याचं बालपण स्टेशनवरल्या बाकावर एवढं, आणि त्याची त्याला कल्पना असावी किंवा नसावी, समुद्र खिन्न हसतो आणि शिनलेल्या पापण्या मिटून घेतो. त्याला काळजी वाटते साऱ्यांचीच बालपणाची वयस्कांच्या शहरातील. त्याला काळजी वाटते साऱ्यांच्याच बालपणाची ह्या वयस्कांच्या शहरातील. धन्यवाद.